समजून घ्यायचं. आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही, हा मग आम्हाला विचार करावा लागेल. साहेब असे म्हणत आहे, कळतं का तुला, बघून घेतो. बघून नाही, तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर मग आम्हाला विचार करावा लागेल. हे इसमें बहुत दम है, इसमें बहुत दम है. नाही तर तुम्हाला वाटतं दम म्हणजे काय, ए बघतो ए का रे हराम. हे ज्याची त्याची स्टाईल असते. मी जर म्हणलं तर बघून घेतो, ते नाही इसमें दम नाही. मला म्हणाला तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकीतो. हे आपली स्टाईल. आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे. हा, पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा? माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या हस्तीला सांगितलं होतं, nilesh lanke हा माझा कार्यकर्ता आहे, लोकवर्गणीतून विधानसभेची निवडणूक लढवितोय, त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण. अरे महिनाभर झोपला नसेल कार्यकर्ता, बरोबर आहे ना? आमच्या जिल्हाध्यक्ष महिनाभर झोपला नसेल ये, त्याच्यामुळे आम्हाला तर कायम टचका असतो, साहेब हसले का आणि साहेब गप का, त्याच्यामुळं आपण सगळ्यात जास्त भेऊन असतो. साहेब हसल्याला गणित तुम्हाला जर कळालं ना, जायला तुमच्या टांग खालून जाईल. आणि साहेब गप का हे जरी तुम्हाला कळालं ना, त्याला आपण तर तुमच्या समोर लोटांगणच घेईल. अरे हे समजलं नाही म्हणून पंचावन्न वर्ष राजकारणात, देशाच्या राजकारणात टिकून राहायला नेता आहे आदरणीय पवार साहेब. हे हे सोपं नाही, हे सगळं तुम्हाला गणित शिकवले असते, हे समजून घ्यावं लागत. साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही, साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे. साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना, त्याचं सोनं होतं. हा परेश आहे आपल्यातला परेश. त्याचं उदाहरण हे, त्याचं उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचे स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्लीसारख्या ठिकाणी गेला, त्याचं सर्वश्रेय. अरे माझ्यासारख्या सोडून द्या अनेकांना, तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना, राग नका म्हणून देऊ, माहित म्हणता नाही आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का?